गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील भाग्यरेखा टॉकीजजवळ आज 18 डिसेंबर रोजी सायंकाळी सुमारे 6 वाजता अज्ञात 4 ते 5 व्यक्तींनी आर्थिक देवाणघेवाणीच्या वादातून एका व्यक्तीवर चाकूने हल्ला केला. या हल्ल्यात संजय मारुती कुडाळकर, वय वर्षे 42, राहणार जाधवमळा, पाकिजा मस्जिद कब्रस्तानजवळ, लाखेमळा, इचलकरंजी हे गंभीर जखमी झाले. तर संकेत हत्तीकर, वय वर्षे 19 आणि आदित्य कुडाळकर, वय वर्षे 20 हे दोघे किरकोळ जखमी झाले आहेत. जखमींना इंदिरा गांधी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. घटनास्थळी मिळालेल्या माहितीनुसार संजय कुडाळकर, संकेत हत्तीकर आणि आदित्य कुडाळकर हे तिघेही इचलकरंजी शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या भाग्यरेखा टॉकीज कामगार चाळ परिसरात आले असताना पैशांच्या देवाणघेवाणीवरून वाद निर्माण झाला. या वादातून अज्ञातांनी संजय कुडाळकर यांच्यावर हत्याराने हल्ला केला. यामध्ये कुडाळकर गंभीर जखमी झाले, तर अडवणूक करताना संकेत हत्तीकर व आदित्य कुडाळकर किरकोळ जखमी झाले. तिघांनाही तात्काळ इंदिरा गांधी रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी शिवाजीनगर पोलीस तातडीने दाखल झाले आणि त्यांनी घटनास्थळी पाहणी केली. हल्ल्यानंतर लाखेनगर परिसरात जखमींच्या नातेवाईकांनी व मित्रपरिवाराने रुग्णालयासमोर मोठी गर्दी केली होती. संशयित हल्लेखोरांची शिवाजीनगर पोलीस तपास सुरू केला आहे. मध्यवर्ती ठिकाणी झालेल्या हल्ल्यामुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे.